नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नेमकं हैदराबाद गॅझेट काय आहे ते जाणून घेणार आहोत. हा एक निजाम काळातील दस्तऐवज आहे. Gazetteer of the Nizam Dominions हे त्यांचे मूळ नाव आहे. 1918मध्ये निजाम सरकारने जारी केलेला आहे. याच्यामध्ये मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील भगत मराठा समाज बहुसंख्य होता. बघा, गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी यांना एकच समजले गेले आहे. यामध्ये हिंदू मराठा म्हणून ओळखून त्यांना शिक्षण आणि नोकरीत आरक्षण देण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. 1918 या गॅझेटनुसार हैदराबादमध्ये 17 जिल्ह्यामध्ये सुमारे 98,45,000 लोकसंख्या होती. यापैकी 16 लाख कुणबी आणि 4 लाख मराठा होते. त्यानंतर मराठा गॅझेटमध्ये मराठा समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक मागासलेपणाची देखील नोंद आहे. एकूणच या गॅझेटमध्ये मराठा कुणबी असा एकत्रित उल्लेख आहे. शेती करणारा मराठा कुणबी असाही उल्लेख यात आहे. एकूणच हैदराबाद गॅझेट काय आहे ते सविस्तरपणे जाणून घेतलेलं आहोत. धन्यवाद.